आशिष येरेकरांच्या विरोधात खासदार लंके यांची तक्रार. सतत अनुपस्थितीबाबत गांभीर्याने तपास करण्याची मागणी. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडे तक्रार. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची कार्यालयातील अनुपस्थिती वारंवार निदर्शनास येत आहे. त्यांच्या या अनुपस्थितीचा गांभीर्याने तपास करून आवश्यक ती कारवाई करण्याची मागणी खासदार nilesh lanke यांनी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. मुख्य सचिवांना पाठविण्यात आलेल्या पत्रात खासदार लंके यांनी म्हटले आहे की, येरेकर यांची कार्यालयातील अनुपस्थिती वारंवार निदर्शनास येत आहे. त्यांच्या अनुपस्थितीमुळे कार्यप्रणालीवर आणि जिल्हा परिषदेच्या कामकाजावर विपरीत परिणाम झाला आहे. येरेकर यांच्या सततच्या अनुपस्थितीमुळे अनेक सामान्य नागरिकांची प्रशासकीय कामे प्रलंबित राहिली आहेत. यासंबंधी अनेक नागरिकांनी आपल्याकडे वारंवार तक्रारी केल्या आहेत. येरेकरांच्या अनुपस्थितीमुळे महत्त्वाचे निर्णय घेताना विलंब होत असून त्याचा कर्मचाऱ्यांच्या कामकाजावर नकारात्मक परिणाम होत असल्याचे खासदार लंके यांनी पत्रात नमूद केले आहे. जिल्हा परिषदेच्या कामकाजात नियमितता आणण्यासाठी त्वरित उपाययोजना केल्या जाव्यात, तसेच या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करून आवश्यक ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी खासदार लंके यांनी राज्याच्या मुख्य सचिवांकडे केली आहे. अहिल्यानगर येथील जिल्हा परिषदेच्या सीईओ दालनातील फेब्रुवारी महिन्याचे CCTV footage तपासले असता सीईओ येरेकर हे 24 फेब्रुवारी रोजी 2 मिनिटे व 25 फेब्रुवारी रोजी 32 मिनिटे दालनात उपस्थित असल्याचे दिसत आहे. इतर दिवशी ते पूर्णपणे अनुपस्थित असल्याचे दिसत आहे. दरम्यान येरेकरांच्या दालनातील CCTV footage खासदार लंके यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना पाठवले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.